आणि सुरुवातीला सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे महायुतीची डोकेदुखी वाढलेली आहे. त्यामागचं कारणही तसंच आहे. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीनं महायुतीची डोकेदुखी वाढलेली चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचा महापालिका निवडणुकीवरील परिणामांबाबत दिल्लीत एकनाथ शिंदे आणि अमित शहांमध्ये चर्चा झाली आहे. भाजपनंही याबाबत खासगी संस्थांमार्फत केलेल्या सर्वेक्षणाच्या निष्कर्षाची माहिती शिंदेंना दिली आहे. महापालिका निवडणुका होईपर्यंत वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचे आदेश शिंदे सेनेच्या मंत्री आणि आमदारांनाही दिल्याची माहिती आहे. बघा, ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचा पालिका निवडणुकीवरील परिणामांवर चर्चा अमित शहा आणि एकनाथ शिंदेंमध्ये झाल्याचं कळतंय. तर ठाकरे बंधूंना लक्ष्य केल्यास मुंबईतील हिंदी मतदार महायुतीच्या मागे उभा राहील का याबाबतही चर्चा झाली. चाचपडणं याबाबत सुरू आहे. तर ठाकरे बंधूंच्या युतीचा सामना करण्यासाठी कोणता पक्ष किंवा नेत्याला सोबत घेता येईल, राज ठाकरेंचं मतपरिवर्तन करण्याची शक्यता कितपत आहे आणि महापालिका निवडणुका लांबणीवर टाकण्याच्या पर्यायावर सुद्धा चर्चा झाल्याचं कळतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.